सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. तर महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी आज एक महत्त्वाचा व्हिडिओ सकाळी पोस्ट केला होता, ज्याच्यामध्ये सिंथेटिक ग्राउंडवरती फिजिकल होणार का, त्या स्पाइक शूजविषयी इन्फॉर्मेशन किंवा पाठीमागच्या भरतीचा इतिहास असेल एकवीस बावीस तेवीसच्या आणि आताच काय होणार, हे सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला आजच्या सकाळच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. आज पूर्णपणे तो व्हिडिओ पाहायचा असेल तर ह्या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनला टच करून तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. आताच्या घडीला खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन की मुंबई जे काही घटक आहे त्या मुंबई पोलीस भरतीसाठी जवळजवळ साडेतीन हजार जागा ह्या वाढलेल्या होत्या, म्हणजे एक हजार बासष्ट जागा वाढलेल्या होत्या आणि एकंदरीत तीन हजार पाचशे प्लस जागा ह्या झालेल्या आहेत, लक्षात ठेवायचं पोलीस भरतीसाठी. आणि मग एक आनंदाचं वातावरण झालेलं होतं आणि अचानक एक परिपत्रक आलेलं आहे आजचं. आणि मग खूप साऱ्या मुलांचे मेसेज की सर ही तारीख फिक्स आहे का, किंवा याच्यामध्ये ज्या डे हे दिलेल्या आहेत संख्या, आज हे परिपत्रक थोड्या वेळापूर्वी आलंय, सकाळी आठ वाजता व्हिडिओ बनवला होता आणि त्याच्यामध्ये आकडा जे जागा आहेत किंवा पोलीस भरतीसाठी जे फिजिकलसाठी जी संख्या बोलवण्यात येणार आहे ती सगळी मी अगोदर सांगितलं होतं, लक्षात ठेवायचं. सकाळच्या आठच्या व्हिडिओमध्ये शूटमध्ये मी सांगितलं होतं आणि आता थोड्या वेळापत्र थोड्या वेळापूर्वी हे परिपत्रक आलं आणि ह्याच्यामध्ये मुलांची प्रतिदिन संख्या आणि मुलींची प्रतिदिन संख्या, मुलांचं ग्राउंड कुठं होणार आणि मुलींचं ग्राउंड कुठं होणार ह्याची सगळी इन्फॉर्मेशन ह्या परिपत्रकामध्ये दिलेली आहे. थोडक्यात महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये मुंबई पोलीससाठी महाराष्ट्रामध्ये एकोणीस एकवीस बावीस तेवीस आणि चोवीस पंचवीससाठी सगळ्यात टॉपची इन्फॉर्मेशन दिलेला एकमेव चॅनल आपल्या लक्षात ठेवा. सो मुंबई पोलीस म्हटलं की कट ऑफपर्यंत मी चौऱ्याण्णव पॉईंट पन्नास टक्के कट ऑफ मागच्या भरतीचा मी अगोदर सांगितलेला होता, लक्षात ठेवायचं. सो यावेळी या उद्याच्या दिवसांमध्ये आपण फिजिकलचा कट ऑफ सुद्धा सांगून देणार आहे की मुंबईचा कट ऑफ किती लागणार आहे, थोडं त्याच्यावरती काम चालू आहे, कारण की एक एक जागेचा कट ऑफ सांगणार आहे. परफेक्ट इन्फॉर्मेशन पूर्ण सामाजिक आणि समांतर आरक्षणानुसार, कम्प्युटर आरक्षणानुसार सगळीच्या सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला आपण सांगणार आहोत. आता हे पहिला परिपत्रक बघूयात की या परिपत्रकामध्ये काय सांगितले, कशा पद्धतीने सांगितले, पत्त्या म्हणजे ग्राउंडचे प्लेसेस काय आहेत आणि मग प्रतिदिन कशा पद्धतीने संख्या आहे किंवा ह्या परिपत्रकाची सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आपण देणार आहे. तर सुरुवातीला एक विनंती करतोय, आपल्या चॅनलवर नवीन असेल तर पहिला चॅनल सबस्क्राईब करून घ्या. टेलिग्राम चॅनलवरती हा परिपत्रक टाकून दिलेला आहे, ते जाऊन तुम्ही ते परिपत्रक बघायचं असेल तर तुम्हाला टेलिग्राम चॅनल जॉईन करावं लागेल. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं. परिपत्रक बघा, पोलीस आयुक्त कार्यालय बृहन्मुंबई, दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार सव्वीस हे परिपत्रक आहे. प्रति पोलीस उपायुक्त सशस्त्र पोलीस नायगाव आणि मरळसाठी मुंबई. विषय बघा, मुंबई पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत शारीरिक मोजमाप मैदानी चाचणीकरिता पोलीस बंदोबस्त पुरवण्याबाबत. मी ह्याच्या आधी पण सांगितले, काही गोष्टी असतात ज्या अगोदर त्या तयारी कराव्या लागतात, त्यासाठी पोलीस बंदोबस्त सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि तो पोलीस बंदोबस्त नेमण्याकामी आता हे परिपत्रक आलेलं आहे. या पोलीस बंदोबस्तानंतर ह्याच्यामध्ये जवळजवळ तीन पॅराग्राफ जे अतिशय महत्त्वाचे आहेत, प्रत्येक पॅराग्राफ हा वेगवेगळ्या मिनिंगचा आहे, लक्षात ठेवा. सो पूर्णपणे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. पहिला पॅराग्राफ बघा, मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई वाद्यवृंद, कारागृह पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस पंचवीसच्या भरती प्रक्रियेअंतर्गत उमेदवारांचे शारीरिक मोजमाप मैदान चाचणी दिनांक अकरा दोन दोन हजार सव्वीस पासून घेण्याचे प्रस्तावित आहे.
आता हे प्रस्तावित का शब्द दिला ह्याचं थोडं मार्गदर्शन करतोय. बाकीच्या सगळ्या जिल्ह्यांचे अकरा तारखेचे फिक्स झाले, काही जिल्ह्यांचं वेळापत्रक पण आले, पण मुंबई हा घटक असा आहे, हा प्रस्तावित म्हणण्यापेक्षा हा जो शब्द आहे ह्याच्यामध्ये काही मिनिंग लपलेला आहे, लक्षात ठेवा. कारण की मुंबईमध्ये कधीही काहीही कोणत्याही टप्प्यावरती कधीही काही चेंजेस होऊ शकतात. जसं की कालचं विमानतळ विमानाचा जो अपघात झाला आणि आपले मुख्यमंत्री दबा उपमुख्यमंत्री दगावलेले आहे, त्याच्यामध्ये निधन झालेलं आहे, हे माहीत नव्हतं. अचानक असं काही होऊ शकतं, कुठलाही मोर्चा कधीही धडकू शकतोय, कधीही कोणतेही जे काही परिस्थिती आहे ती उद्भवू शकते. म्हणून हे प्रस्तावित हा शब्द जिथे जिथं जागा संख्या जास्त आहे, जिथं जिथं लोकसंख्या जास्त आहे, इथं हा शब्द प्रस्तावित असतो, लक्षात ठेवायचं. म्हणजे अकरा दोन दोन पंच सव्वीसपासनं हे प्रस्तावित हा शब्द वापरला आहे, पण कुठेतरी नव्याण्णव टक्के पॉसिबिलिटी आहे की हे जे ग्राउंड आहे ते अकरा तारखेपासूनच सुरू होणार. जर याच्यामध्ये एखादा दुसरा प्रॉब्लेम झाला तर कुठेतरी दोन तीन दिवस पुढे जाऊ शकते, अदरवाईज हे पुढे जाणार नाही, लक्षात ठेवायचं. म्हणून प्रस्तावित हा शब्द वापरलेला लक्षात ठेवा. तर अतिशय महत्त्वाचं म्हणजे अकरा दोन दोन हजार सव्वीस पासून घेण्याचे प्रस्तावित आहे. त्या अनुषंगाने नायगाव दादर येथील मैदानावर बघा, नायगाव दादर येथील मैदानावर महिला उमेदवारांची मैदानी चाचणी फिक्स झालेली आहे. महिला उमेदवार नायगाव दादर मैदान, आता ह्या मैदानाविषयी प्रॉपर इन्फॉर्मेशन नंतर सांगतो, कशा प्रकारचं आहे, काय आहे, कसं जायचं, कुठं उतरायचं, कुठली रिक्षा पकडायची, कुठली ट्रेन पकडायची, कुठं उतरायचं, कसं राहायचं, सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला देतो, कुठेही काही बघायची गरज नाही. पुढच्या वेळेमध्ये ही सगळी इन्फॉर्मेशन देईल. तर त्या अनुषंगाने नायगाव दादर येथील मैदानावर महिला उमेदवारांची मैदानी चाचणी तसेच मरोळ येथील मैदानावर पुरुष उमेदवारांची शारीरिक मोजमाप चाचणी घेण्यात येणार आहे, एवढं लक्षात ठेवा. आता हे दोन्ही पण ठिकाण कळालं, त्यामुळे आता इकडे तिकडे कुठेही भरकटू नका, दोन्ही दोन्ही सुद्धा प्लेस तुम्हाला कळालेले आहेत. आता दुसरा पॅराग्राफ, मैदानी चाचणीकरता नायगाव दादर येथील मैदानावर सुरुवातीला दोन दिवस प्रतिदिन पंचवीसशे महिला, ह्याच्या पाठीमागची भरती ही सुरुवात पाचशे झाले पाचशेनं झालेली होती आणि शेवट अकरा हजार पाचशे प्लसनं झालेली होती. यावेळची पोलीस भरती बघा, <clears throat> मैदानी चाचणीकरता नायगाव दादर येथील मैदानी चाचणीवर सुरुवातीला दोन दिवस प्रतिदिन पंचवीसशे महिला उमेदवार बोलवण्यात येणार आहे. त्यानंतर प्रतिदिन पाच हजार महिला उमेदवार बोलवण्यात येणार आहेत. आता हे पाच हजार आकडा सुद्धा थांबणार नाही, हा आकडा सुद्धा वाढत जाईल प्रतिदिन. जसं जशी डे पुढे जातील तसं तसं त्यांना अनुभव येतील, काही तांत्रिक गोष्टी असतील तर ते ते रिपेअर करतील, त्याच्यावर विचार करून तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील आणि संख्या वाढवतील. अशा पद्धतीने हे सगळ्या गोष्टी असतात. आणि पाठीमागे सुद्धा तेच झालं, पाचशेनं सुरुवात झाली आणि डायरेक्टली अकरा हजार पाचशे प्लसवर गेलेली होती. सो प्रतिदिन सुरुवातीला अडीच हजार आणि नंतर प्रतिदिन पाच हजार असे बोलण्यात येणार आहेत, लक्षात ठेवा. तसेच शारीरिक मोजमाप मैदानी चाचणीकरता मरोळ येथील मैदानावर सुरुवातीला पंचवीसशे पुरुष उमेदवारांना बोलण्यात येणार आहे आणि त्यानंतर प्रतिदिन उमेदवारांच्या संख्येत वाढ करून करण्यात येऊन बघा सुरुवातीच्या काळामध्ये नंतर नऊ हजार उमेदवारांना बोलवण्यात येणार आहे. अडीच हजार सुरुवातीला आणि त्यानंतर नऊ हजार प्रतिदिन, म्हणजे विचार करा किती मोठ्या प्रमाणात किती स्पीडमध्ये हे ग्राउंड पूर्ण होणार आहे, लक्षात ठेवा. पाठीमागच्या वेळेला मुंबईचं ग्राउंड जर बघितलं, कारण की एकीकडे सगळ्यात जास्त जागा होता, त्यामुळे सगळ्या ज्या जागा फॉर्म होते ते मुंबईला होते. यावेळी त्याच्याबरोबर एक आठ घटक आहेत किंवा आठ जिल्हे आहेत, त्याच्यामुळं ही स्पर्धा डिवायडेड झालेली आहे. आणि मग मुंबईला थोडेसे अर्ज कमी आलेत, कारण पुणे असेल, मीरा भाईंदर असेल, पिंपरी चिंचवड असेल, नवी मुंबई असेल, ठाणे असेल, अशा पद्धतीने जे जिल्हे आहेत, नागपूर असेल, तिथं जागा जास्त असल्यामुळं मुंबईचा लोड कमी आला आहे. आणि मग तिथं ॲप्लिकेशन फॉर्म गेल्या भरतीच्या कंपॅरिझनमध्ये यावेळचे फॉर्म हे कमी आले लक्षात ठेवा. म्हणून ही जी भरती आहे ती लवकर लवकर पूर्ण होणार एवढं लक्षात ठेवायचं. आता तिसरा, यास्तव त्या अनुषंगाने मैदानी मैदानावरती आवश्यकतेनुसार आपणास बंदोबस्त करिता मनुष्यबळ लागणार आहे व कोणत्या ठिकाणी पॉईंटवर लागणार आहे त्याचा पदनिहाय तक्ता दिनांक एकोणतीस एक दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजूपर्यंत या कार्यालयास पाठवण्यात यावे असं त्यांनी सांगितलेलं आहे. नितीन पवार सर, पोलीस उपायुक्त मुख्यालय दोन, पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांच्या अध्यक्षतेखाली हे परिपत्रक निघालेलं लक्षात ठेवा. एकंदरीत तुम्हाला समजलं असेल. पहिली गोष्ट, या पर परिपत्रकामध्ये दोन गोष्टी क्लिअर झाल्या. पहिली गोष्ट म्हणजे तुमचं ग्राउंड कुठल्या कुठल्या ठिकाणी हे परफेक्ट झालं, मुलींचं कुठं मुलांचं कुठं. त्यानंतर प्रतिदिन सुरुवातीला किती असणार, नंतर किती वाढवणार हे पण क्लिअर झालं. आणि बंदोबस्त हा एकोणतीस तारखेपर्यंत त्यांच्या तक्त्यानुसार त्यांच्या पदानुसार सगळी इन्फॉर्मेशन ही ऑफिशियल द्यायला सांगितलेलं लक्षात ठेवा. या सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या. परत सांगतोय की हा प्रस्तावित हा शब्द आहे, कारण की मुंबईमध्ये कोणतीही परिस्थिती कशीही उद्भवू शकते म्हणून प्रस्तावित असते. जर काय प्रॉब्लेम आले नाहीत तर कोणत्याही पद्धतीनं ग्राउंड पुढे जाणार नाही, आणि जर प्रॉब्लेम आले तर दोन तीन चार दिवसाचाच विषय आहे, त्याच्यापेक्षा जास्त विषय पुढे जाणार नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळं अकरा तारीखच फिक्स ठेवा आणि त्या पद्धतीनं तयार करा. पूर्ण फिजिकल जोमानं झोप करून द्या, कारण शेवटचे एवढे दिवसच बाकी आहेत, लक्षात ठेवा. सो विचार करा, आत्ताच वेळ आहे पेटून उठण्याची. त्यामुळे इकडं तिकडं आता बोलू नका, सगळं परिपत्रकामध्ये क्लिअर झालंय आता. आणि यामधनं अजून काही बारकावे आणि ह्या त्या तिथं ग्राउंड कसं आहे कसं आहे हे ते त्याच्यावर राजकारण करून बसू नका. शेवटच्या दिवसांमध्ये एक दोन तीन चार मार्क कसे वाढवता येईल याचा विचार करा. मोहीम कशी पण असू दे, तलवार कशी चालवता येईल त्याला महत्त्व लक्षात ठेवायचं. समस्या का म्हणतोय? सो विचार करा, ह्यावेळची पोलीस भरती हलक्यात घेऊ नका. जागा वाढ झालेली आहे मुंबईला, एक हजार बासष्ट जागा वाढलेल्या आहेत, साडेतीन हजार प्लस जागा गेलेल्या लक्षात ठेवायचं. कदाचित तुमच्यासाठीच त्या असतील, वाढलेल्या असतील, लक्षात ठेवा. समजते का म्हणतोय? सो अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन या परिपत्रकामधून क्लिअर झालेली आहे, त्यामुळं आळस कुणी करू नका. तुम्ही जर मुंबई पोलीसची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी सगळ्यात मोठी आणि आनंदाची बातमी आहे. पाठीमागच्या वेळेला मुंबई पोलीससाठी साडेचार हजाराचा ठोकळा आपण घेतलेला होता पी डी एफचा, त्यावेळी त्रेपन्न प्रश्न आलेले होते. यावेळी पंधरा हजार तीनशे तेवीस आहेत, लक्षात ठेवा. यावेळी ज्यांना ज्यांना मुंबई पोलीसची वर्दी मिळवायची आहे त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा हा ठोकळा असणार आहे. पंधरा हजार तीनशे तेवीस प्रश्न लक्षात ठेवायचं. मुंबईची सगळी अप टू डेट इन्फॉर्मेशन तुम्हाला पाठीमागेपासून म्हणजे भरती पडायच्या आधी तीन महिन्यापासून मी तुमच्यापर्यंत गायडन्स करतोय आणि आज सगळे तुमच्यापर्यंत आहे. सो मुंबईच्या बाबतीत तर काही विषय सोडूनच द्यायचा आहे. सो छत्तीस जिल्हा पोलीस भरतीच्या मार्गदर्शनासाठी आपण पंधरा हजार तीनशे तेवीसचा प्रश्नसंच असलेला पी डी एफ तयार केलेला आहे. या पी डी एफमध्ये आपण सगळ्या विषयाचं मार्गदर्शन केलेलं आहे, जसे की मराठी ग्रामर असेल, मॅथ्स असेल, रिझनिंग असेल, जी के जी एस असेल, पोलीस प्रशासन असेल, जिल्हा जे काही तुमचं घटक आहे त्या घटक वाईज अतिशय महत्त्वाचे प्रश्न असतील, पाठीमागे जुन्या प्रश्नपत्रिका सोडून दिलेल्या आहेत, त्या पद्धतीने पदाशी निगडीत सगळी इन्फॉर्मेशन दिलेली आहे. त्यानंतर एकोणीसशे शहाऐंशीपासून ते आतापर्यंतच्या अतिशय महत्त्वाचं वर्ग दोन वर्ग तीन लेवलचे क्वेश्चनसुद्धा याच्यामध्ये टाकलेले आहेत. आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे कल कशा पद्धतीने वळलेला ह्याच्यावरती विचार करून तुम्हाला यावेळच्या पोलीस भरतीसाठी मार्गदर्शन केलेलं आहे. सगळ्याच्या सगळे स्पष्टीकरण दिलेलं आहे. लक्षात ठेवा, पोलीस भरतीसाठी मुंबईला तर काय विषयच नाही, वारंवार सांगतोय, पाठिंबाच्या भरतीला सगळ्यांनी बघितलंय, सगळ्यात पहिला अपडेट आपल्याकडून तुमच्यापर्यंत पोहोचत होती, जे आहे असं तुमच्यापर्यंत सगळ्या गोष्टी पोहोच झालेल्या आहेत. सो यावेळी अगदी जॉईनिंगपर्यंत सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला अप टू डेट अगोदर कळवण्याचं काम आपला चॅनल करणार आहे. सो लवकर लवकर आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर ही पंधरा हजार तीनशे तेवीस पर्सेंट पी डी एफ सोबत तुम्हाला नव्याण्णव रुपयाचा डाएट प्लॅनसुद्धा मोफत भेटणार आहे. आणि पंधरा हजार तीनशे तेवीस पर्सेंट असलेली पी डी एफ आणि नव्याण्णव रुपयाचा डाएट प्लॅन असं मिळून सातशे नव्याण्णव रुपयाची पी डी एफ तुम्हाला फक्त मिळते ऑफरमध्ये तीनशे नव्याण्णव रुपयाला. फक्त आणि फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला तुम्हाला मुंबई पोलीस भरती तयारी करा किंवा कोणत्याही भरती तयार करा, स्पेशल मुंबईसाठी तर काही विशेष नाही आहे. यावेळीचा फक्त निकाल बघायचा आहे. गेल्या वेळी ज्या मुलांनी पी डी एफ घेतलेली त्यांनी सदतीस, अडतीस, छत्तीस स्कोअर करून ह्या पी डी एफचा वापर करून जवळजवळ तीन तीन दोन दोन पोस्टसुद्धा मिळवलेले आहेत. लक्षात ठेवा, इतिहास केलेला होता, लक्षात ठेवा त्यावेळी. सो यावेळी तुम्हाला करायचं असेल तर लवकर लवकर या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज टाका, पंधरा हजार पी डी एफ फक्त पाच मिनिटांमध्ये घर बसल्या तुम्हाला ही पी डी एफ भेटून जाणार. लक्षात ठेवा, ही पी डी एफ डिलीट वगैरे काय होणार नाही. दोन वर्ष वापरा, पाच दहा वर्ष, कितीही वर्ष वापरा, डिलीट वगैरे काय होणार नाही. सो लवकर लवकर तुम्हाला जर ही पी डी एफ हवी असेल तर लवकर लवकर ह्या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे. एकंदरीत मुंबई पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीसच्या फिजिकलसाठी माझ्याकडून अपर्णा मॅडम आणि ओव्हरऑल महाराष्ट्राकडून तुम्हाला शुभेच्छा देतोय. लवकर लवकर चॅनल सबस्क्राईब करा, लवकर लवकर पी डी एफसाठी मेसेज करा आणि लवकर लवकर पी डी एफ घ्यायचे आहे. एकंदरीत सर्वच आदरणीय विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतोय आणि इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.